नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार दोनशे नव्वद क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता सतराशे रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार सातशे ब्याण्णव क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता चोवीसशे रुपये व सर्वसाधारण होता एकोणीसशे पन्नास रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी तीस क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सात हजार नऊशे छत्तीस क्विंटलची किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता चोवीसशे रुपये व सर्वसाधारण होता सोळाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार पाचशे क्विंटलची तर किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता एकवीसशे एक रुपये व सर्वसाधारण होता सोळाशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता बावीसशे रुपये व सर्वसाधारण होता एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो वीस हजार क्विंटलची किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता चोवीसशे एकवीस रुपये व सर्वसाधारण होता एकवीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.